चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
उमळवाड येथे श्री बृहत सिद्धचक्र विधान आराधना महामहोत्सवास उत्साहात प्रारंभ. रविवारी मौजीबंधन व गर्भसंस्कार विधी. श्री महादेवाधिदेव भगवान श्री 1008 आदिनाथ तीर्थंकर मानस्तंभ चतुर्मुख जीनबिंब पंचकल्याणक द्वादश वर्षपूर्ती व जीन मंदिर प्रतिष्ठापना अमृत महामहोत्सवानिमित्त श्री बृहत सिद्धचक्र विधान आराधना महामहोत्सवास शुक्रवार दिनांक 7 पासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला आहे. हजारो श्रावक श्राविकांनी या 2 दिवसात हजेरी लावली. रविवार दिनांक 9 रोजी मौजी बंधन संस्कार व गर्भसंस्कार विधी संपन्न होणार आहेत. परमपूज्य आचार्य श्री 108 बाहुबली महामुनिराजजी यांचे परमशिष्य परमपूज्य आचार्य श्री 108 अहर्दबलजी महाराज व परमपूज्य आचार्य श्री 108 जिनसेन महाराजजी व परमपूज्य आचार्य श्री 108 धर्मसेनजी महाराज सत्संग यांच्या पावन सानिध्यात श्री बृहत सिद्धचक्र विधान आराधना महामहोत्सवास संपन्न होत आहे. सौधर्म इंद्र इंद्रायणी म्हणून धर्मानुरागी सौ व श्री बाळासो मगदुम दांड यांना मान मिळाला असून गेल्या 2 दिवसात मंगलवाद्य घोष, आशीर्वाद, मंगलपाठ, धर्मसभा, व्याख्यान, प्रवचन, शास्त्र मिरवणूक आदी सवाल व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. आराधना महामहोत्सव समितीच्या वतीने प्रशस्त मंडप उभारणी, विद्युत रोषणाई, पार्किंग व्यवस्था, भोजन व्यवस्था नियोजनबद्ध करण्यात आली आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.